नमस्कार. मुंबईतील आठ दशकाहून जुनी अशी साहित्य क्षेत्रातील, नाट्य क्षेत्रातील एक नामवंत संस्था मुंबई मराठी साहित्य संघ गिरगावात आहे. या साहित्य संस्थेची पंचवार्षिक निवडणूक जाहीर झालेली आहे आणि या पंचवार्षिक निवडणुकीची प्रक्रिया जी आहे ही प्रक्रिया निवडणूक अधिकाऱ्यांनी दिलेल्या तारखेप्रमाणे तीन सप्टेंबरला संपायला पाहिजे होती, पण त्याची मुदत वाढवून आता सतरा सप्टेंबर झालेली. त्याचं मुख्य कारण असं की या सगळ्या निवडणूक प्रक्रियेमध्ये मुंबई साहित्य संघाचं कार्यालय, तिथले पदाधिकारी काहीतरी नियमबाह्य काम करत आहेत आणि निवडणूक अधिकाऱ्यांचा तसा त्या ठिकाणी फार कंट्रोल आहे असं काही आम्हाला दिसत नाहीये.
निवडणूक अधिकारी
आणि आजची स्थिती अशी आहे की त्यांनी सतरा तारीख जरी दिलेली असेल, आजपर्यंत लोकांकडे निवडणुकीच्या मतपत्रिका पोहोचत नाही. बरं, याचा मतदार जो आहे हा केवळ मुंबईत नाहीये, नाशिक आहे, इंदोर आहे, पुणे आहे, बँगलोर आहे, हैदराबाद आहे, बेळगाव आहे. आणि आम्हाला वाईट याचं वाटतंय की एवढी मोठी नामवंत संस्था, बरं निवडणूक अधिकारी हे सुद्धा मोठे कायदेतज्ञ आहे आणि यांच्या मार्गदर्शनाखाली असे लॅप्स का होत आहेत की मुळात मुदतवाढ देणं ही फार मोठी नाचक्की आहे, पण त्यांना मुदतवाढ द्यावी लागली. बरं, आता मुदतवाढ दिल्यानंतर सुद्धा सतरा तारखेपर्यंत सगळ्यांपर्यंत मतपत्रिका पोहोचतीलच याची खात्री नाही. आमचे हे स्वतः उमेदवार पण आहेत, मतदार आहे, यांच्याकडे आज दुपारी एक वाजता मतपत्रिका आलेली. खूप जणांच्या प्रॉब्लेम आहेत. आणि दुसरं महत्वाचं की याच्यातले जवळजवळ साठ ते सत्तर टक्के मतदार above sixty, seventy, eighty, eighty four, eighty five, कारण संस्था जुनी आहे, मधल्या काळात सदस्यता कोणाला दिलेली नाहीये. आणि एवढ्या ज्येष्ठ नागरिकांना जर मतपत्रिका मिळत नसेल आणि निवडणूक अधिकारी सांगतात इथे येऊन घेऊन जा, मला वाटतं ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान व्हायला पाहिजे, त्यांना अशा पद्धतीने कुठेही हॅरॅसमेंट होऊ नाही. त्यामुळे आमची अशी मागणी आहे निवडणूक अधिकाऱ्यांकडे सुद्धा. आणि धर्मदाय आयुक्तांनी तिथे आमच्या मागणीप्रमाणे एक निरीक्षक आणून ठेवलेले आहेत. आम्ही दोघांनाही मागणी अशी केली की ठीक आहे, आपण सतरा तारीख दिलेली आहे, परंतु एकही मतदार मतदानापासून वंचित राहू नाही एवढी खबरदारी निवडणूक अधिकाऱ्यांनी नक्की घ्यावी, अशी आमची आज या पत्रकार परिषदेतून आम्ही
डुप्लिकेट मतदार असेल ना ए- एक मिनिट.
सांगतो मी तुला.
डुप्लिकेट डुप्लिकेट काय आहे? सगळ्यात महत्वाची गोष्ट, ह्या प्रेस कॉन्फरन्सचा सगळ्यात महत्वाचा भाग असा आहे की कोणीतरी अन्याय झाल्याशिवाय ओरडत नाही. तसा कुठेतरी गळा पकडला गेलाय. आम्ही ज्या वेळेला निवडणुकीला उतरलो त्यावेळेला अत्यंत खुल्या वातावरणात निवडणूक होईल असं वाटलं होतं, पण जवळजवळ पन्नास टक्के लोकांना मतपत्रिका आजही मिळालेल्या नाही. त्या कोणीतरी लपवून ठेवलेल्या आहेत. पोस्ट केलेली ही पत्रक दुसऱ्या दिवशी मिळत आहेत, तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे की चोरीच करायची होती तर मग अशा पद्धतीने करण्याची गरज नव्हती. कारण आपल्याकडे सगळ्या आपल्या पूर्वजांनी म्हणूनच ठेवलेलं आहे की चोरी कधी लपत नाही, ती केव्हा ना केव्हा तरी बाहेर येते. तशी आता ती आमच्या एबीपी माझाचे आमचे जे एक मित्र आहेत कोलगे, त्यांनी ती शोधून काढली आणि आमच्या समोर मांडली. आम्हालाही कळत होतं की मतपत्रिका मिळत नाहीत याचा अर्थ काय आहे, आणि तो हळूहळू उलगडला. तुमच्या माध्यमातून तो अजून बऱ्याच लोकांच्या पर्यंत जावा एवढीच आमची विनंती आहे.